तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर शेजारी लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. किनवट बाजार समिती 1717 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर, कमाल दर, सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर मेहकर बाजार समिती प्रत लोकल आवक 350 क्विंटलची, किमान दर 3400, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती 1078 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 2000, सर्वसाधारण 3575 तर कमाल 4170 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड बाजार समिती 1800 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3200, सर्वसाधारण 3900 तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रत लोकल, किमान दर 3850, सर्वसाधारण 3925 तर कमाल 4000 रुपये प्रति क्विंटल व आवक 5331 क्विंटलची. नागपूर बाजार समिती 365 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3800, सर्वसाधारण 4040 तर कमाल 4120 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकरदन बाजार समिती 85 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4000, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मूर्तिजापूर 800 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3450, सर्वसाधारण 3765 तर कमाल 4075. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुरुम 136 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3100, सर्वसाधारण 3690 तर कमाल 3906 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीन बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.